नमस्कार आपले स्वागत आजच्या विशेष घडामोडी सोबत मी आमदार विक्रमदा पाचपुते यांचे महसूल मंत्री बावनकुळे यांच्या कार्यपद्धतीवर समाधान पीक पाहणी बाबत अडथळींवर मांडली लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक दहा श्री विक्रम पाचपुते धन्यवाद अध्यक्ष महोदय प्रथमता महसूल खात्याचं ज्या झपाट्याने काम सुरू आहे त्याबद्दल मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावळकळे साहेबांचं विशेष असं सा अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एकदम स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता ई पीक राज्यामध्ये जी ई पीक नोंदणी सुरू आहे आणि पाहणी जी सुरू आहे ही पाहणी करत असताना सध्या जे केंद्र सरकारच्या वतीने आणि राज्य सरकारच्या वतीने कपाशी सोयाबीन मका धान हे खरेदी करण्यासाठी जे राज्यस्तरावरती यंत्रणा चालू आहे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये नाफेड आणि एन सी एस आयच्या माध्यमातून ही खरेदी होत आहे आणि ही करण्यामागचं मूळ कारण एवढंच आहे की उत्पन्नाच्या पंचवीस टक्के उत्प पंचवीस टक्के माल हा हमीभावा देऊन खरेदी केला जावा म्हणजे ज्याच्याने मार्केट स्टेबल होईल आणि शेतकऱ्याला चार पैशाचा नक्कीच फायदा मिळेल त्यांना त्यांच्या पिकाचा मोबदला मिळेल यासाठी ही सगळी खरेदी सुरू आहे पण याच्यामध्ये एक आठ अशी टाकण्यात आलेली आहे की त्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी झालेली पाहिजे अध्यक्ष मोदय जे मंत्री महोदयाच्या माध्यमातून निवेदन करण्यात आलेलं आहे त्यात असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यात ई पीक पाहणी ही संकल्पना दोन हजार एकवीस यशस्वीरित्या राबवण्यात येत आहे त्याच्यामध्ये असं एक दुसरा तो तिसरा पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये असं म्हणलं की शेतकऱ्याने स्वतः शेतात जाऊन पीक पाहणी करणे बंधनकारक आहे अध्यक्ष महोदय स्वतः जाऊन करत असताना अनेकदा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो अनेकदा शेतामध्ये नेटवर्क नसतं काही ठिकाणी जी पी एसचाही प्रॉब्लेम होतो आणि हे सगळं करण्यासाठी सरकारने आणखीन सो एक सोय करून दिली की राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस हा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू असून त्या अंतर्गत एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालामध्ये कालावधीत शेतकरी स्वतः स्वतः करून पीक पाहणी ही करू शकतो त्या तसेच दिनांक एक ऑक्टोबर पंचवीस पासून सहाय्यक स्तरावरती ई पीक पाहणी नोंद करण्यात येत असून त्यांची त्याची अंतिम तारीख ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असे देण्यात आलेली आहे आणि हे सगळं एकदम पॉइंटेड आहे आणि हे सगळं म्हणत असताना शेवटचा जो मुद्दा लिहिलाय त्याच्यामध्ये शेवटचं जे वाक्य आहे त्यात असं लिहिलंय की संपूर्ण वर्ष हंगाम दोन हजार पंचवीस ची ई पीक पाहणी नोंदणी ही एकोणऐंशी पॉईंट शून्य सहा इतकी झालेली आहे म्हणजे याच्यामध्ये सरकारच मान्य करते की एकवीस टक्के लोकांची ई पीक पाहणी झाली नाहीये माझ्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत सरकारला ही विनंती आहे ही ई पीक पाहणीची जी आठ नाफेडमध्ये आणि ह्या खरेदीमध्ये टाकलेली आहे जर ही आठ काढावी आणि ही अट जर काढता येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशन काय करता येईल का जर हे केलं तर अनेक शेतकऱ्यांचा अध्यक्ष मोदी फायदा होईल मंत्री मोदी अध्यक्ष मोदय विक्रम पाचपुतेजीनी जी लक्षवेधी आणली आहे ती फार महत्वाची आहे अध्यक्ष महोदय ई पीक पाणी यावरच केंद्र सरकारचं नाफेडची खरेदी राज्याचे जे केंद्र आहे त्याची खरेदी चालतं आणि ई पीक पाणी झाल्याशिवाय आपल्याला खरेदी करता येत नाही जे खरेदीमध्ये त्या ठिकाणी आपले जे केंद्र आहे ते ई पीक पाण्याच्या आधारावर खरेदी विक्री करत खरेदी त्या ठिकाणी केंद्रावर खरेदी होतं आता ही बाब विक्रम पाचपुतेजी आपण तीन वेळा मुदतवाढ दिली आहे ई पीक पाणीला तीन वेळा मुदतवाढ देऊनही आधी तर आपल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणीचा आपला फोटो काढून त्या जमिनीचा शेती पिकाचा फोटो काढून हा त्या ठिकाणी अपलोड करावा लागतो नंतर आपले जे त्या ठिकाणी जे आपले काही आपण जे तिथले जे लोकल निरीक्षक आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करतात पण या ठिकाणी तीन वेळा मुदतवाढ देऊनही ई पीक पाहणीचे काही शेतकरी त्या ठिकाणी ई पीक पाहणी आपली नोंदवू शकले नाही आता ते सॉफ्टवेअर पुन्हा ओपन करता येत नाही पण काही शेतकरी हे जे सुटलेले आहेत याकरता आपली मागणी विचारात घेऊन ज्यांच्या सातबारा उतारावर ई पीक पाहणी आले नाही त्याकरता प्रांताच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी या चौघांकडे जे शेतकरी सुटले आहेत त्यांचे अर्ज येतील पंधरा जानेवारीपर्यंत आपण वेळ देऊ ही ऑफलाईन पद्धतीने करावी लागेल कारण आता ते पोर्टल बंद झालं आहे आणि मग ह्या समितीने हे सर्व अर्ज घ्यायचे त्या तक्रारीवर निवारण करायचं आणि त्यांचा पंचनामा करायचा शेवटी आता त्या ठिकाणी खरीप तर गेला आहे आता रबी त्या ठिकाणी पेरलं झालेली आहे त्यामुळं खरीपाच्या काळात खरंच त्या ठिकाणी ते ती शेती होती काय जी शेतीचा क्लेम त्या ठिकाणी ते करतील किंवा जी पिकेचा पीक जे काही असेल त्याचा ते क्लेम करतील त्यावर ही समिती आपला रिपोर्ट तयार करेल तो जिल्हाधिकाऱ्यांना देईल जिल्हाधिकारी हा रिपोर्ट पन्यांना पाठवेल पननवरनं हा रिपोर्ट केंद्र सरकारलाही पाठवावा लागेल कारण केंद्र सरकार जी खरेदी स्वीकारते ती ई पीक पाहणीवर स्वीकारतं आणि त्यामुळं एक खिडकी आपण ओपन करतो आहे ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने आणि त्यामुळं पंधरा जानेवारीपर्यंत आपण या समितीला फिजिकली व्हेरिफिकेशन करण्याचा आलेल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या मागणीवर विचार करण्याचा आणि किती शेतकरी यावर या ठिकाणी या ई पीक पाहणीच्या तक्रारी करतील त्या सर्व तक्रारीवर ही समिती विचार करेल ही समिती पंचनामा करून विचार करेल यामध्ये एक धोका फक्त आहे व्यापारी मात्र या बाबीचा फायदा घेऊ शकतात व्यापारी आता हे फिजिकल समिती तयार केलं ही समिती तयार केल्यानंतर जे फिजिकल अर्ज येतील ज्या शेतकऱ्याच्या सातबारावर ही पीक पेराची नोंदणी आली नाही त्यांच्या आळ काहीतरी व्यापारी या ठिकाणी उद्योग करू शकतात याची दखल आपल्याला घ्यावी ला लागेल याच्यावर लक्ष ठेवावं लागेल फक्त जे खरे कुरे खरे शेतकरी यातनं सुटलेले आहे त्या या या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करू यांनी जो अहवाल दिला तेवढा अहवाल मात्र सरकार स्वीकारेल असे या ठिकाणी करता येईल त्यामुळे आपली मागणी अंशतः मान्य करता येईल घडामोडीच आपल्या हक्कात लाईक करा सबस्क्राईब करा आणि